नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते चांदेकरांच्या घरी अद्वैतला अटक झालेली असते. त्यामुळे अनामिकाचे आई बाबा तिथे आलेले असतात. अनामिका सोहमला थोडंसं साईडला घेते आणि त्याला म्हणते की सोहमला म्हणते, सोहम अरे काय चाललंय तुझं? तेव्हा सोहम तिला हसतच लाईटली म्हणतो, काय झालं अनामिका? अनामिका म्हणते, अरे अद्वैत दादाची ही न्यूज ऐकून माझे आई बाबा, माझा भाऊ इकडे आला. माझा भाऊ आता तुझ्या बाबांसोबत वकिलांसोबत काही प्रयत्न होत आहेत का हे पाहण्यासाठी तिकडे गेला आहे. प्रत्येक जण इथे काही ना काही कॉन्ट्रीब्युशन देण्याचा प्रयत्न करत आहे. तू काय करतोयस? चांदेकरांचं शेंडफळ काय करते? तर फक्त आबांना बोलते, आबा काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यामुळे सोहम एक गोष्ट लक्षात घे, फक्त बोलून या गोष्टी होणार नाहीयेत, त्यासाठी तुला काहीतरी इम्प्रूव्हमेंट करावीच लागेल, पावलं तुला उचलावीच लागतील. सोहम म्हणतो, अगं अनामिका मी फक्त आबांना धीर देत होतो. तेव्हा अनामिका म्हणते, अरे सोहम तू फक्त शेंडफळच आहे हे मनावरच घेतलेस का तू? त्या व्यतिरिक्त काहीच करणार नाहीस का? तू जसं वागतो आहे ते पाहून मला असं वाटतं की एका कोपऱ्यात पडलेल्या खेळण्यासारखं तुझी अवस्था झालेली आहे. ऍटलिस्ट ते खेळणं तरी करमणूक करता रे लोकांची, परंतु तू काय करतोयस? तू काहीच करू शकत नाही. आता अनामिका अगदी प्रत्येक शब्दाने शब्द त्याला भांडत असते आणि त्याच्या चुका त्याला दाखवत असते, जेणेकरून त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट व्हावी. त्यानंतर सोहम देखील तिला म्हणतो, अगं तुला काय एक्सपेक्टेड आहे माझ्याकडून, कसं वागायला हवं आहे मी, असं तो तिला पलट पलट उत्तर देतो. अनामिका थोडीशी हसते आणि म्हणते, अरे मी तुझ्याकडून तरी काय काय अपेक्षा करणार आहे? हे बघ, जे काही तू वागतोस ना त्यामुळे घरातील कोणीही तुझ्यावरती अशी छान अशी रिस्पॉन्सिबिलिटीज देत नाहीये. हे बघ, अरे तू सुद्धा तुझ्या बाबांसोबत जाऊ शकला असतास की नाही? गेला का तू? कोण गेलं? माझा भाऊ गेला तुझ्या बाबांसोबत वकिलाला अद्वैत दादाला सोडवण्यासाठी. हे बघ, कारण तुझ्यावर त्यांना कॉन्फिडन्स नाहीये तुझ्या बाबांना की या गोष्टी तूही तितका परफेक्ट आहे, तूही तितका मॅच्युअर आहे आणि तुझ्या लेवलनी तू सर्व गोष्टी मॅनेज करू शकतो, असं त्यांना तुझ्याबद्दल कॉन्फिडन्स नाहीये. आ, त्यानंतर सोहम म्हणतो, अनामिका हे बघ, तू ऐकून घे, हे बघ तू स्वतः कोणतीही मिसअंडरस्टँडिंग माझ्याबद्दल करू नको, असं तो सोहम तिला म्हणतो. त्यानंतर अनामिका बोलायचं काही थांबतच नाही. ती म्हणते की मी तुला या सर्व सिच्युएशनमध्ये काय करायचं काय नाही करायचं हे सांगणं माझं काम आहे, ठीक आहे, असं ती त्याला मोठमोठ्याने बोलत असते. आणि या दोघांचं बोलणं रोहिणी ऐकण्याचा प्रयत्न करत असते. रोहिणीला या दोघांमधला काहीतरी धागा दोरा लागतोय का या दृष्टीने ती पाहत असते. त्यानंतर अनामिका सोहमला अगदी स्पष्टपणे म्हणते, तू आता फक्त एवढंच कर की तुझ्या अद्वैत दादाची जी काही सिच्युएशन क्रिएट झाली आहे, अद्वैत दादाला जी अटक झालेली आहे ती फक्त तू पेंटच करू शकतो, कारण तू पेंटर आहे ना. दाखव की अद्वैत दादाला बसलेल्या हातकड्या, जेलमध्ये जाऊन तो वाट पाहणारा बिचारी कलावहिनी साईला रडते आहे, त्याच्याजवळ जाऊन अद्वैत दादा जेलमध्ये ओरडतोय, इकडे सरोज काकी हे सर्व पोलिसांसमोर बसलेले आहेत. हे सगळंच तू एकदा इंटेन्सिव्हली पेंट कर, एवढंच तुला जमेल, हेच ना, एवढंच हवंय ना तुला, असं ती त्याला अगदी खडसावून जाब विचारत असते. आणि त्याच्यातल्या कलागुणांना वाव देण्याबरोबरच त्याला एक क्रिएटिव्ह पर्सन बनवण्यासाठी तिला हेल्प करत असते की जेणेकरून शिंदेफळ न राहता घरातली सर्व रिस्पॉन्सिबिलिटी त्याने आपल्या खांद्यावरती घ्यावी. एका दृष्टीने Anamika that is the good. इकडे रोहिणीने सर्व काही ऐकलेलं असतं, परंतु तिला व्यवस्थित काही ऐकू गेलेलं नसतं. ती मनातल्या मनात म्हणते की ह्यांच्या दोघांमध्ये नक्की काहीतरी शिस्त आहे, परंतु ती जे बोलते ना ते अगदी साधंसुद्धा वाटत नाहीये. म्हणजे त्यांच्या जेस्चर आणि पोश्चरवरनं रोहिणीने अंदाज लावलेला असतो की अनामिका आणि सोहम यांच्यामध्ये नक्की सुरू काय आहे, कोणत्या गोष्टीबद्दल अनामिका इतकं ओरडून त्याला बोलत आहे. तर अद्वैतच्या मॅटरविषयी एकदा का अद्वैतचा मॅटर फ्लॉप झाला तर यापुढे सोहमला सोहमकडे मुळा मोर्चा आपला वळवायला हवाय असं रोहिणी मनातल्या मनात ठरवते. अद्वैतचा तर काटा आपण काढलेलाच आहे, मग आता सोहमचा नंबर असेल. आता असंच करून आपल्याला एकेकाचा काटा काढून टाकायचा आहे. त्यानंतर आता रोहिणीने हे सर्व काही ठरवलेलं असतं आणि रोहिणी अद्वैतचा तर काटा काढला आहे हे ठरवून तिने ठरवूनच टाकलेलं असतं की अद्वैतला आता कोर्टमध्ये तो काही निर्दोष सिद्ध होणार नाही. आता राहिला प्रश्न सोहमचा, तर सोहमला सुद्धा आता अद्वैत नंतर त्याच्याकडे मोर्चा वळवायचा असं सर्व काही निगेटिव्ह विचार रोहिणीच्या मनामध्ये सुरू असतात. तर पाहूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये.